समाजा समाजामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचा कुणी जर प्रयत्न करत असेल त्या गोष्टीला लवकरात लवकर आळा घातला पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने जे संपा समाजकंटक आहे त्या समाजकंटकावर कारवाई केली पाहिजे. आणि गणरायाचं आगमन होत असताना जरा त्याला कुणी गालबोट लावत असेल तर ही गोष्ट चुकीची आहे. या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध करतो. गणपतीच्या पूर्वसंध्येला जर अशा प्रकारे समाजा समाजामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचा कुणी जर प्रयत्न करत असेल त्या गोष्टीला लवकरात लवकर आळा घातला पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने जे संपा समाजकंटक आहे त्या समाजकंटकावर कारवाई केली पाहिजे. शेवट कुठल्याही समाजाचे धार्मिक स्थळं हे अभेद्य राहिले पाहिजे. आज आपल्या वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणून त्या गणपतीचा सण आपण साजरा करत असतो आणि गणरायाचं आगमन होत असताना जरा त्याला कुणी गालबोट लावत असेल तर ही गोष्ट चुकीची आहे. या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध करतो.
आरोपींवरती कारवाई झाली पाहिजे.
ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या गोष्टी केल्या, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो कोणी प्रयत्न करीत असेल त्यामागं दुहेरी हेतू असतो. एका बाजूला समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आणि येणारा हा पवित्र उत्सव गणेश उत्सव, त्या गणेश उत्सवाला कुठंतरी गालबोट लावण्याचा जर कोणी प्रयत्न करीत असेल तो थांबला पाहिजे, त्यावर कारवाई झाली पाहिजे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.